हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज ना मराठी नवीन वर्ष आहे, म्हणजेच आपला गुढीपाडवा. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि हे वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचे, ऐश्वर्याचे जावो हीच बल्लाळेश्वर बाप्पाकडे मी प्रार्थना करते. आणि आता ना आम्ही थोड्या वेळाने गुढी उभारायला घेऊ. माझं आवरलं, कारण आज कसं सण आहे तर साडी वगैरे नेसलीच पाहिजे. म्हणजे प्रत्येक मराठी सण असेल किंवा इतरही कुठले सण असतील तर ते व्यवस्थितच आपण साजरे करायला हवेत. तर तसंच आता मी सुद्धा छान असं आवरलं आहे. वीरा आत्ताच उठले, वीराचं सगळं आवरते. परत असं काही सण वगैरे घरात असेल ना तर साफसफाई सगळ्या गोष्टी असतात. आणि मी आता 3-4 दिवस झाले ना मी बाहेर गेलेली, कल्याणला गेलेली बहिणीकडे, तिथनं नंतर आईकडे गेलेले. मग आल्यानंतर ना एवढा पसारा झालेला घरात, सगळं क्लिनिंग वगैरे सगळं करून घेतलं आल्यावर. म्हणजे कालच संध्याकाळी आले मी आणि आज सकाळी ते सगळं सुरू होतं. आणि आपल्या वीराचा अजून पाय पाहिजे तसा रिकवर नाही झाला, म्हणजे प्लास्टर निघालं आहे पण ती चालत नाही आहे अजून, वरतीच बसून असते. त्यामुळे ना बरेच दिवस मी पण व्लॉग शूट नाही केला, कारण सगळं लक्ष आमचं ना वीराकडेच आहे की तिचं रिकव्हरी वगैरे सगळ्या गोष्टी. आणि 2 दिवस मी कल्याणला गेलेली तेव्हा पण ती आईकडे होती, त्याच्यामुळे व्लॉग शूट करायची माझी इच्छाच नाही झाली. आणि एक व्लॉग ना मी कल्याणमध्ये शूट केला आहे बहिणीसोबत, तर तो काही महिन्यानंतर येईल, कारण काही असं पर्पज आहे ते मी नंतर तुम्हाला नक्कीच सांगेन. तर त्याच्यामुळे तो व्लॉग पेंडिंग आहे. तर चला गुढीपाडव्याची सगळी तयारी करायला घेते, म्हणजे पूजेचं सामान, बाकीचं सगळं, बांबू वगैरे जे आपल्याला काठी वगैरे सगळं लागते ते सगळं कसं धुवून पुसून सगळं घ्यायला लागतं. तर वीराचे पप्पा आणि मी आम्ही दोघं मिळून हे सगळं करतो. तर कशा पद्धतीने आम्ही गुढीपूजन करतो ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्यानंतर मंदिरात पण जायला निघायचं आहे, तर चला पटकन आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. हे देवपूजा करतायत आणि एक बाजूला ना गुढीची तयारी पण झाली.
कितना अच्छा लग रहा है।
कडुलिंबाचा पाला, परत गाठी, फुलं आहेत, हार आणि आंब्याची डाळी,
तो ये क्रिसब रेडी हो गया है, काश भी हो गई रेडी। ये होला है, हम होला भी लेके जा रहे हैं खाने के लिए। तो गाइस मैंने सामान रख लिया है कार में, बस हम निकलने ही वाले हैं 5 मिनट।
नारळ, चंदन पण लावा, गंध घेतला गंध हातावर, सगळीकडे ना हळद कुंकू आणि गंध लावतायत काठीला. हे असं फ्रंटला घ्या व्यवस्थित. आणि इथे पण सगळी तयारी केली, लगेचच आता गुढी उभारून घेऊ.
फक्त पाटाभोवती ना रांगोळी आणि बाकीचं सगळं करायचं आहे पूजेचं. आता हे बांधेपर्यंत मी विराचं आवरते पटकन. हो बाबू आवरायचे, चला केस विंचरा लवकर, चला.
आज कशाला पूजा करायची?
कपडे झालेत तुझे घालून. नवीन दिवस आहे मराठी आज, माहिती आहे का?
मग हे का घातलं, जीन्स घातलं.
जीन्स नाही आज, असेच ड्रेस घालतात आज. नवीन वर्ष आहे आपला मराठी. सगळ्यांना बोल गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
मी नाही बोलणार बोलणार.
आवर चल मग पटकन चल. विराचं बघ असं छान आवरलंय. वीरा हाय कर सगळ्यांना. हाय. चला आता मंदिरात ना, पहिले पूजा करू, ओके, मग जाऊ मंदिरात. हा दादू गेलं मिरवणुकीत, तुझ्या पायामुळे आम्ही नाही गेलो वीरा.
दादू कुठं आहे?
चला आता पटकन पूजा करून घेऊ, चल. ओके
हो मोर पंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे
जय जय करा वीरा. बाप्पाला बोल सुखात ठेव.
सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.
बोल बोल बोल, चालायला लाव लवकर bappa बोल. आता आम्ही मंदिरात जायला निघतो. विहान गेलाय मिरवणुकीत, त्याच्यामुळे मग तो नाही आता, तो येता येता भेटेलच आम्हाला मंदिरात ना. दादूला घेऊ. दादून मस्त फेटा घातलाय वीरा, तिथे घातलं. तुझं पाय व्यवस्थित असतं तर तुला पण नेली असती आम्ही. तर चला मंदिरात जातो आणि देवदर्शन वगैरे घेतो, परत येऊन नैवेद्य करायचंय.
हा ना माझा पाय, हा नाही पाय, हा नाही हाय.
हा हा माहिती आहे, हा पाय ना. आता थोडं थोडं चालायचं वीरा, चालायला सांगितलं तरी चालत नाही ती.
मंगलमय सुखदाता तूच मोरया मोरया मोरया, अविरत सुखमय गाथा तूच मोरया मोरया.
फिशला टाकते वीरा. चला.
काय ठेवलं बरं?
काशवाला खातोय का तू?
हा खातो.
चला घरी, उशीर होतोय वीरा, चला.
ते झाला.
मंदिरातनं जाऊन आलो. वीरू दादा नाही ना भेटला, दादा गेला मिरवणुकीत, तर ती पण मी व्हिडिओ थोडीफार शेअर करेन तुमच्यासोबत, कारण ह्या मॅडममुळे आम्ही गेलो नाही, मी मगाशीच म्हणाले ते. आणि मंदिरातनं येतानाच आम्हाला 1:15 वाजला, कारण गर्दी पण होती. दुसरी गोष्ट म्हणजे माझी स्कूल फ्रेंड आहे ती भेटली, तर थोडा वेळ तिच्यासोबत बोलले. आणि कोणी कोण भेटत असताना बाकीचं पण तर उशीर होतो. आणि नैवेद्य थोडं तयारी करून गेलेले, पण आता परत पुऱ्या वगैरे व्हायच्या आहेत.
इंजिनियर बनले ना?
हो हो, पुऱ्या बनवायच्या आहेत, कारण आज श्रीखंड पुरीचा मान असतो, नैवेद्य असतो. तर चला पटकन मी आता नैवेद्याचं करून घेते. आणि आजचा व्लॉग इथेच, मोदक ओके, आजचा व्लॉग इथेच एंड करते.
मोदक पण.
व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
काय ठीक आहे.
Bye bye.